नमस्कार, स्टार न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले मनपूर्वक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळ सभागृहातील मोबाईलमध्ये रमी खेळतानाचा व्हिडिओ झाला व्हायरल. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्याचे कृषीमंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते माणिकराव कोकाटे यांचा विधिमंडळातील मोबाईलवर रमी खेळतानाचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला आहे. मंत्री माणिकराव कोकाटे हे वादग्रस्त विधानांमुळे नेहमीच चर्चेत असतात. सभागृहामध्ये मंत्री माणिकराव कोकाटे यांचा मोबाईलवरती रमी गेम खेळतानाचा व्हिडिओ समोर आला आहे. आपण पाहू शकता, हाच तो व्हिडिओ आहे ज्यामध्ये मंत्री माणिकराव कोकाटे हे मोबाईलवरती रमी गेम खेळताना दिसत आहेत. रोहित पवार यांनी हाच तो व्हिडिओ ट्विटरवरती शेअर केला आहे. मंत्री कोकाटे हे मोबाईलवरती रमी खेळत असल्याचा दावा रोहित पवार यांनी केला आहे. यानंतर विरोधकांनी माणिकराव कोकाटे यांच्यावर जोरदार टीकास्त्र सुरू केले आहेत. हेच ते कृषीमंत्री आहेत, शेतकऱ्यांविषयी सदैव वादग्रस्त वक्तव्यासाठी चर्चेत असतात. शेतीविषयीचे व शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न प्रलंबित असून शेतकऱ्यांच्या आत्महत्या, शेतकरी कर्जमाफी, बोगस बियाणे, खते इत्यादी प्रश्न असताना राज्याचे कृषीमंत्री मात्र बिनधास्त मोबाईलमध्ये रमी गेम खेळत असताना आपल्याला दिसत आहेत. अशा मंत्र्याचे सभागृहामधील वर्तन कितपत योग्य आहे हे आपण कमेंटमध्ये सांगा. राज्याच्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचा हाच तो व्हिडिओ आहे जो सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झालेला आहे. शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न भेडसावत असताना राज्याचे कृषीमंत्री मात्र मोबाईलवरती रमी गेम खेळताना दिसत आहेत. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच साऱ्या बातम्या व माहिती पाहण्यासाठी आपला स्टार न्यूज हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.